निमित्त होतं माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसाचं श्री स्वाभिमानी केसरी सन 2025, विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. आणि या सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले. उपस्थित राहून या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण सात गाड्या आणि क्वार्टर फायनलसाठी एकूण सात गाड्या, आजचे 14 आणि 14 दोन्ही 28 बैलगाडी मालक गुलालाचे मानकर ठरले. त्यामध्ये क्वार्टर फायनलचा फेरा या ठिकाणी पळवला नाही, परंतु या विजेत्या बैलगाडी मालकांचा या ठिकाणी सन्मान देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. तत्पूर्वी फायनलसाठी सात गाड्या पळाल्या आणि पंचांनी जो निकाल जो दिलाय तो आम्ही या ठिकाणी घोषित करत आहोत. माननीय श्री अजय भैया बोरकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं स्वाभिमानी केसरी विजोरीकरांच्या मैदानातील सातवा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 व धावली गाडी खडकेश्वर वसना बबल्या ग्रुप, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खडकेश्वर प्रसन्न बबल्या ग्रुप, छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी मनोहर मनोहर बापूराव वाकुरे यांचा बबल्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोज जंजाळे सलबापूरकरांचा या ठिकाणी चिमण्या पळाला. ते आजच्या भव्य दिव्य अशा स्वाभिमानी केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी आहे.
स्वाभिमानी केसरी मैदानातील 6 नंबरचा मानकरी, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी यलामाय प्रसन्न दुधेवाडी, जाने मच्छिंद्र कथा काजर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तास क्रमांक 4 वरून धावली गाडी जान्हवी मच्छिंद्र कथा काजडकरांचा या ठिकाणी बादल पळाला आणि बागेवाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदेवाडी, शिंदेवाडी, पुणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील, शिंदेवाडी, पुणे यांचा या ठिकाणी विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सागर मोरे दुधस्करवाडीकरांचा शंभू पळाला. शंभू आणि विठ्ठलची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. 4 नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वाघवाडीकरांचा पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा 1 नंबरचा मानकरी रोमन पळाला. रोमन आणि संग्राम आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मानकर ठरला. स्वाभिमानी केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न अंकाई प्रसन्न या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळवली. सिद्धमभया सूरजभया श्रीमाळ बारामती व महावीर शेठ श्रीमाळ उमरे, विकास पाटील नेवरे, युनुस मुलाने सुदाम फॅन्स क्लब उमरे यांचा सुदाम पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला भैया डावर गुणावरेकर रोहन जांभळे यांचा रायफल पळाला. ते आजच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 1 व धावली गाडी शिदुरा प्रसन्न उर्मिलाताई माणिक सर गायकवाड मथुरा फारवाव चिंचाळे अमित शेठ भाले वाघोली कळंबी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्रावर नाव केलं अशी गाडी तास क्रमांक 1 वरून पळाली. सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अमित शेठ भाडळे वाघोली यांचा या ठिकाणी चिमण्या पळाला. चिमण्या आणि अर्जुन आजच्या भव्य दिव्य मैदानातील स्वाभिमानी केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालं मैदान माननीय श्री अजित भैया बोरकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्वाभिमानी केसरी 2025 विजोरीकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी. सलग 2 महिना जाग्यावरती होता आणि जाग्यावरती होऊन या ठिकाणी पुन्हा एकदा कमबॅक केलं. या बैलगाडी क्षेत्रामध्ये राजागत राज करणारा हा राजा आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 व धावली गाडी मामाबाचे अतिरिक्त पोकल्यानवाला माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 5 वरती मामाबाचे अर्थ मोहर्स पॉकलेनवाला माळशिरस या नावातील नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली बाबूशेठ माने गर्णिकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर पहलवान साईनाथ भवर यांचा हिंद केसरी चित्र्या पळाला. चित्र्या आणि राजा आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील स्वाभिमानी केसरी मैदानाचे 1 नंबरचे मैदान 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समोरच्या चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.